गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणो. काय चाललंय, झालं का नाही चहा पाणी? हा जरा तुमच्या संगीत चाललंय इकडं मस्तपैकी आपला बेत करणं. लय दिवस झाला काय तुम्हाला बेतचा व्हिडिओ टाकला नव्हता, म्हणलं चला आता थोडा बेत करावं होतं. आता आमच्याकडे वाजले तर साडेसात वाजले तर तुम्ही म्हणता संगीता एवढं सकाळी सकाळी स्वयंपाक? हो, आज रानामध्ये जायचं आहे बरं का, बाया लावल्यात खुरपायला. मग इकडं मस्तपैकी बाजरीच्या भाकरी केल्या झणझणीत. हा चुलीवर नाही करू शकत आता, तुम्हाला तर माहिती आहे चुलीपाशी करायला काय करीन, पण आता ते लोकांनी तसं खंदून खांदून ठेवलंय ना भावंड बहिण, तुम्ही बघितलंय ना होय. आणि इकडं तुरीचं वरण टाकलंय शिजायला. आता हे जे फेस आहे का, हे फेस काढून घ्यायचा बरं का भावंड बहिण. ते आणि कसं माहिती आहे का, ॲसिडिटी पित्त नाही होत आहे, मस्त तुरीच्या डाळीनं होतेच आपण किती का काय केलं तर. पण पहिलं जी मै माय मै चुलती मै आजी काय करायची माहिती आहे का, तुरीच्या डाळीमध्ये आहे ना बिबवा टाकायची. तुम्ही नका टाकू आता, नाही तर डबल म्हणता ना संगीता ताईनं सांगितलं होय, नाही तर करताना शिजून गाळ नसल्याला ताण. बिबवा आपला त्याला थोडं सुई मारते तर बिब्याला सुई टोचते तर आणि असं याच्यामध्ये शिजू घालतात. पहिले कशा कुकर नव्हते ना, आहे की नाही, पहिले भुगण्यात शिजू घालायचे, आता आपण कुकर लावतोय त्याच्यामुळे ॲसिडिटी हे होती. तरी पण आता तुम्ही कुकरमध्ये घातले नाही शिजू डाळ, ते काय करायचं, हे फेस काढून घ्यायचा वरला आणि नंतर कुकरचं झाकण लावायचं. तसं पण मग कुकरचं झाकण तर हे झालंय, मी आपलं तसंच लावते होय. घेईन घेईन आता नाही, आता सध्या पगार नाही ना भावंड बहिणो, पैसे नाहीत काय नाही. मग चार महिन्यापासून हे नाही, पेमेंट नाही झाली काय नाही, चार महिन्यापासून नाही झाली भावंड बहिणी, खोटं नाही सांगणार आहे. यूट्यूबची नाही झालेली मी तर कोणत्याच चॅनलची नाही झाली. तर चला मला तुम्हाला सांगावं होतं, करा मग एक एक लाईक शेअर कमेंट, गरीबाला सपोर्ट करा भावंड बहिणो. आता तुरीची डाळ म्हणल्यावर कसं आहे माहिती आहे का, सतरा हे आले काय भाजी झाल्या. मटण म्हणलं की कसं एकच मटण मस्तपैकी मटणाची झणझणीत भाजी करायची, दिवसभर खायची आहे की नाही. पण आता याचं कसं आहे, भाजी केली ना काय आपलं तुरीचं वरण भाजी बिजी त्याच्या संग चार पाच भाज्या करायला लागतात. हां तर मग आता काय काय केलं, आज कढी केली, तुरीचं वरण केलंय, इकडं मस्तपैकी टमाटे चिरलेले आहेत, टमाट्याचं मस्तपैकी काय ना काहीतरी करू. सांगा कमेंटमध्ये काय करते तर, आणि नक्कीच सांगा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आपलं फेसबुकचं पण चॅनल बघा. आणि स्वयंपाक आवरलं, थोडा भाकरी कोडासा आपला आवरलं बरं का. आता आवरल्यावर नंतर आता वावरात पण जायचंय पुन्हा, एवढं करून सही ना हे झालं आवरलंय. आणि आवरायचं म्हणजे तुम्ही म्हणता ना मला बरेचसे कमेंट टाकतात काय पसारा आवर आधी, पसारा आवर आधी, पसारा आवर आधी. तो आहे आपल्या घरी पसारा आहे, मग आपल्या घरी पसारा आहे. मी गरीब माणूस आहे, मी काय लय श्रीमंत माणूस नाही आहे होय भांडो बहिणो. ते बिल्डिंग बिल्डिंग नाही आहे आपल्या घरी, आहे आपलं असं छोटंसं पत्रा मात्राचं घर, त्याच्यात मी सुखी आहे आणि समाधानी पण आहे. खरं आहे का खोटं आहे होय? तर आता एवढं आवरले हे बघा, आवरलंय, कंबर दुखायला लागले, माझ्या छातीत चमका निघत तो, त्याच्यामुळे आहे ना मी आता जास्त पहिल्यासारखं काम नाही होत आहे भावनो बहिणू. मला काय झालंय काय माहिती, पाच सहा महिन्यामध्ये आहे ना माझी तब्येत खूप म्हणजे तरी पण बघा मला चिकन गुन्ह्या झाला होता का तेव्हापासून एक वर्ष झाला आज मी म्हणजे आजारी आहे. मग नेहमी दर महिन्याला काही ना काही असंच गेलंच नाही की एक महिना मग मी काय काय ना काही काय ना काही दुखतच राहते नेहमी, हातपाय ठणक काय रोज रोज रोज. तर मग मी असं नाही मग करते बरं का काम, असं नाही की नाही करीत, करते, पण काय करू जेवढं होतंय तेवढं करते, खरे खोटे. तर आता हे एवढं आवरलंय बघू शकता भावना बहिणू. आणि पसारा माणसांचा आहे बरं का, गरीबाच्या घरी पसारा आहे, मी नाही म्हणत किंवा शिव्या नाही देणार की असं का म्हणलात तसं म्हणलात. पसारा ठेवू तरी कुठं ठेवू सांगा. हा, आणि तुला नीट नाटक केलं की हे लोक येतात आणि पाडून टाकतात. तुम्ही बघितलंय ना आज एवढे मोठे झाडं आपलं नुकसान झालं, एवढे मोठे झाडं लावले होते, काय काय लावलं होतं, कसं केलं होतं, हे कसं गेट होतं, तुम्ही तर बघितलंय का नाही भांडण बिंडण. आता बघा कसं झालंय ते. मग काय करायचं गरीब माणसाने, कवर का आवडतच बसायचं का? आणि तुम्ही म्हणता मग जा ना दुसरीकडं, दुसरीकडं फलाट घे, जागा घे, बंगला घे. बंगला घ्यायला लागतात तीस पस्तीस लाख रुपये, कुठून आणायचे तीस पस्तीस लाख रुपये सांगा की तुम्ही. होय, आज एवढी महंगाई झाली, त्याच्यामध्ये लेकराचं शिक्षण सगळं, आपलं सुख दुःख सगळं आहे की एका याच्यामध्ये सांगा ना. दाजी बिचार काय करीन सांगा तुम्ही. नऊ दहा हजारामध्ये होतंय का हो काही भान बहीण? ते सूर्यफुलाचं तेल खाल्लंय तर तडतड करायलंय मग नरड. लोक बरोबर म्हणते सूर्यफुलाचं तेल नाही खावा, सोयाबीनचं पण चांगलं नाही म्हणते. तर कोणचं तेल खावा मला कमेंट करून सांगा बरं तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा मला तेल कोणचं खावा, करडीचं खाऊ काय? तर एवढे पैसे कुठून आणायचे सांगा बरं तुम्ही. हे असं होते मग आवरावा, नीट नाटकं करावा, ते लोक येते डबल पाडीत येत, त्याच्यामुळं विषय खतम. लावले बघा त्या लोकांनी, काम चालूच आहे ते काय दोन दिवस झालं बंद आहे आता काम. येते ना त्यांचं काय होय, त्याचं कोण मालक आहे, कधी येते ना कधी उकरून टाकते, त्याच्यामुळं लावलं नाही. आज थप्पड लावलं होतं, हे बघा बघू शकताय का थप्पड. आणि वरून काय व्हायला आळ्या पडायला लागल्यात, लय आळ्या झाल्या. हे थप्पड लावलं होतं असं तर ते लावतच नाही आलं मला करणं. तुला मला दाजी आले लावते, दाजी आता आलेत काम. हे बघा कसं चाललंय,
डांबणार आता आणि जेवण करू राहिलो. काढलं हिडू काढलं.
मला म्हणून नाही भाकर खाय का काय सांगू आता.
हा सांगू आका तुम्ही नंतर खा, मी जेवल्यानंतर.
यालाच म्हणतात नवरा उशा खालचा साप असतोय.
तिने कढी बनली बरं का, कढी लई भारी झाली आहे. इतकी भारी कढी झाली, लई भारी कढी.
चपाती कढी कशी झाली?
एक नंबर कडे.
दाजीसाठी कढी बनवली, आमच्यासाठी वरण केलंय, टमाट्याची चटणी आहे. या सगळ्या जाईने खायला नक्कीच कमेंट टाकायची. लव you, bye. आलो होतो तिकडे, म्हणलं चार पाच व्हिडिओ घ्यावा आता. बघू शकते नजारा पहा किती मस्त आहे. हा कंदाजी
कसा नजारा आहे आपला?
एकदम मस्त भारी नजारा.
ओके ओके, मी काय म्हणते, thank you.
Okay okay thank you.
काय झाडी, काय डोंगर आणि काय ते
काय डोंगर, आहा आहा, बरोबर.
काय नजारा आहे.
काय झाडीन काय डोंगर काय नजारा. आहा, बघू शकता भावना बहिण कसा नजारा आहे. पाऊस पण आलाय तसा. आता जाना जाना निघावं लागन आता फना फना पटकन दिशे ना, कारण की पळावं लागन सणा सणा, कारण की जेव्हा पाऊस येईन ना तेव्हा हा तेव्हा गाडी ढकलावं लागन म्हणते दाजी, पाहिलं का.
पळावं लागन सणा सणा, तेव्हा गाडी ढकलावं लागन.
तर भावना बहिण टाका एक एक कमेंट. आम्ही इकडे आलो तर बघू शकता तुम्ही एकदम शांत वातावरण. आपल्या डोंगर तिकडे तिकडे नाही गेलो बरं का, जास्त लय लांब होत आहे ना तिकडे, त्याच्यामुळे मग नाही गेलो. तिथंच अलीकडेच थोडे व्हिडिओ केले तर दोन तीन केले, जास्त नाही केले बरं का. म्हणलं चला तुम्हाला दाखवतो कसा नजारा आहे बघा. दाजीचा माझा एक फोटो घेत दाजी, हा मस्तपैकी. तर
ते तिकडे मोरच पहा,
हा मोर पण आवाज, मोर मोराचा आवाज ऐकू येतो का तुम्हाला? येतोय का नाही काय माहित तुम्हाला. इथं मोराचा आवाज येतोय भरपूर. मोर आहेत लई डोंगराला, मोर आहेत, कोले आहेत, भरपूर आहेत. काय काय
मोर आहेत, कोले आहेत, लांडगी आहेत, हरण आहेत,
हा हरणं लय आहेत, नील नीलगाई आहे इथं.
साळी आहेत, घोरपडी आहेत,
हा खूप सारं आहे इथं
बघायसारखी लई मोठी.
बघायसारखं. पण आता ते डोंगरामध्ये याच्यामध्ये राहते, झाडीमध्ये राहते.
ते सकाळी सकाळी भेटते,
हा सकाळी सकाळी जेव्हा आपण सकाळी सकाळी येतोय ना शांत वातावरणात, तेव्हा ते आपल्याला बघायला भेटते.
शांत वातावरण.
तर मी तुम्हाला याच्या आधी पण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे भरपूर. सकाळी सकाळी मस्त ते सकाळी सकाळी चरत येतं. सहा म्हणजे किती सहा वाजता आहे ना, सहा वाजता सहा हा हा हा
हो, सहा साडेसहा साडेपाचला तेव्हा ते भारी. आता ट्युट्या बघा कशा आडत
ट्युटो ऑर्डर मस्त पोरं आली बाई कोणतरी.
पोरं फिरायला येतात, एकरडमीचे पोरं इकडं डोंगरावर फिरायला येतात, व्यायाम करायला येतात, है ना दाजी?
हम्म.
एकरडमीचे पोरं येतात लय.
दमते ती बी.
दमलेत बिचारे, इथून तिथून चालायचंय म्हणल्यावर काय. तुम्हाला दाखवते. तबा आहे का, दिसले का? आहे का? आहे का? कारण की इकडं आहे ना खूप म्हणजे असं शांत वातावरण आहे ना, तर त्याच्यामुळे फिरायला येतात पोरं.
काय त्यामध्ये इकडे फिरते सारे लोक.
हा काही म्हणजे आता पाच वाजल्यापासून सुरू होते, पाच वाजल्यापासून इकडं म्हणजे आता यायला लागलेत लोक जास्त, पहिले नव्हते येत पण आता यायला लागलेत, आहे की नाही फिरायला आता.
हम्म. इकडे जास्त फिरते ना आता पोर.
छान वातावरण राहतात की फिरायला मस्त येतात की, पहिले नव्हते येत जास्त.
इकडे खुलं वातावरण आहे ना.
हा खुल्लं मस्तपैकी हवा लागती छान, एकदम मन फ्रेश होऊन जाते बघा. आणि इकडं काही असे म्हणजे जास्त हे पण नाही आहे, म्हणजे असं डोंगर उंच खाली म्हणजे असं असं एकदम आपलं मस्तपैकी. तुम्हाला तर माहिती आहे मला अशा याच्यात म्हणजे लय असं ते अडचण असली लय असं ते नाही, पण मला अशा याच्यात आवडत आहे. आपण इथे हिंडू शकतो, फिरू शकतो. थंय हे आमच्या इकडे धबधबा नाही बरं का, धबधबा का होतोय ते डोंगर होतोय बघा धबधबा सुरू. जेव्हा पाऊस पडतोय ना तेव्हा धबधबा सुरू होतोय लय जोरात.
सध्या पाऊस नाही एवढा इकडे.
हम्म लय जोरात. पण तेव्हा कोणी जात नाही इकडं, कारण की खूप लांब आहे ना ते, त्याच्यामुळं भीती वाटते ना. टाका मग एक एक कमेंट.